नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आपला मनोहर पाटील. मित्रांनो, तुमच्या मुलीच्या सुरक्षित आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या केंद्र शासनाने सुकन्या समृद्धी योजना ही बचत योजना सुरू केलेली आहे. याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती मित्रांनो, नसेल माहिती तर तुम्ही आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. सुकन्या योजना म्हणजे काय, सुकन्या योजनेचे नियम, सुकन्या योजनेचे फायदे, त्यावर लागणारे डॉक्युमेंट्स व तसेच हे अकाउंट किंवा हे खाते कसे उघडायचे याची टोटल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण वेळ वाया न घालता व्हिडिओकडे वळूयात. मित्रांनो, पहिला मुद्दा आहे सुकन्या समृद्धी योजना म्हणजे काय. मित्रांनो, सुकन्या समृद्धी योजना ही सरकारने मुलींच्या हितासाठी काढलेली एक बचत योजना आहे. या योजनेचा मेन उद्देश सरळ आहे, मुलींच्या आर्थिक मदत होण्यासाठी व त्यांच्या लग्नाच्या वेळेस किंवा त्यांच्या उच्च शिक्षणाच्या वेळेस त्यांना आर्थिक मदत होण्यासाठी ही योजना राबवण्यात आलेली होती. मित्रांनो, ही योजना दोन हजार सहा साली बेटी पढाओ बेटी बचाओ या योजनेचा उपक्रम म्हणून ही योजना राबविण्यात आलेली होती आणि ती अतिशय उत्तम प्रकारे सुरळीत चालू आहे. मित्रांनो, ही योजना काढण्यासाठी तुम्हाला कोणत्या मुली पात्र आहेत, जर योजना ही सुरू करायची असेल तर त्यासाठी तुमच्या मुलीचे वय झिरो ते दहाच्या आत असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मुलीचे वय दहापेक्षा कमीच असावे, त्याच्यापेक्षा जास्त असायला नको. दुसरा आहे, एका कुटुंबात मित्रांनो तुम्ही दोन मुलींचे अकाउंट ओपन करू शकतात, खाते उघडू शकतात. म्हणजे एका कुटुंबामध्ये दोनच मुली याचा लाभ घेऊ शकतात. जर तुम्हाला जर पहिली मुलगी असेल आणि नंतर तुम्हाला दोन मुली जुळवा झाल्या असतील तर मित्रांनो तुम्ही तिघांना हा लाभ देऊ शकतात, काही अडचण नाही मित्रांनो. आणि या योजनेचे खाते कसे उघडणार आहेत, हे योजनेचे खाते तुमचे पालक किंवा कायदेशीर पाल्य हेच तुमचे अकाउंट ओपन करू शकतात. आता पुढचा विषय बघू मित्रांनो की तुम्ही या अकाउंट उघडल्यानंतर तुम्ही या योजनेमध्ये तुम्ही किती पैसा गुंतवू शकतात, तुमची बचत किती करू शकतात, कमीत कमी बचत किती करू शकतात, जास्तीत जास्त बचत किती करू शकता, याचा आपण विचार करूया. मित्रांनो, तुम्ही कमीत कमी दोनशे पन्नास रुपयापासून सुरुवात करू शकता. वर्षाला तुम्ही दोनशे पन्नास रुपये भरू शकतात, हे कमीत कमी झालं. आता तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही दीड लाखापर्यंत देखील तुम्ही वार्षिक प्रीमियर भरू शकतात. हे लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही अडीचशे रुपयापासून तर दीड लाखापर्यंत तुम्ही सर्व प्रीमियर भरू शकता. ते तुमच्या इन्कमवर आहे, तुम्हाला इन्कम किती आहे त्या प्र प्रमाणे तुम्ही ते रक्कम भरायची आहे. कोणी अडीचशे भरू शकणार, कोण पाचशे, कोण हजार. मित्रांनो, तुम्ही जेवढी रक्कम जास्त बचत योजना म्हणजे तुम्ही या योजनेमध्ये टाकणार तेवढे तुम्हाला जास्त बेनिफिट्स हे मिळणार आहेत. आता पुढचं आहे या योजनेचा, समजून घ्या तुम्ही अकाउंट उघडले, तुम्ही महिन्याला तुम्ही पैसे ठेवले. मित्रांनो, सर्वांचा प्रश्न पडतोय की या योजनेला व्याज दर किती, म्हणजे तुमची टक्केवारी किती मिळणार आहे. मित्रांनो, ही योजना टक्केवारीमध्ये सर्वात टॉपर आहे.
ही योजना तुम्हाला अगोदर मित्रांनो सेवन पॉईंट सिक्स म्हणजे सात पॉईंट सहा एवढं व्याजदर मिळत होतं. आता या योजनेला दोन हजार तेवीस नंतर या योजनेला आठ पॉईंट दोन टक्के व्याजदर आहे मित्रांनो. आणि ते कसे आहे, कंपाऊंड मॅच्युरिटी, म्हणजे तुम्हाला त्याची तुम्हाला चक्रवाढ व्याज मिळणार आहे मित्रांनो. तुमची टोटल वर्षाला जेवढी रक्कम जमा झाली त्याची टोटल आणि सरकारकडनं मिळणारं आठ पॉईंट दोनचं व्याज, अशी टोटल रक्कमला पुढच्या वर्षी आणखी परत पूर्ण टोटल रक्कमला अजून परत व्याज लागेल. जसे जसे तुम्हाला व वर्षे जातील तसे तसे तुम्हाला ते चक्रवाढ व्याज वाढत जाईल. आणि मित्रांनो चक्रवाढ व्याज हे खूप खूप पैसा देऊन जाते, म्हणून ही अतिशय उत्तम प्रकारची योजना आहे. आता एवढं झालं मित्रांनो. आता मॅच्युरिटी आणि पैसे काढण्याचे नियम, त्याआधी आपण आवश्यक डॉक्युमेंट्स काय, इथं अकाउंट ओपन करायचं असेल तर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुम्हाला मुलीच्या, ज्या मुलीचे आपल्याला अकाउंट ओपन करायचे त्याचा जन्म दाखला आणि त्याचसोबत तुमच्या पालकांचे आधार कार्ड ते सोबत ठेवा. दुसरं तुम्हाला पत्त्याचा पुरावा द्यावा लागणार आहे. तुम्ही जिथे रहिवासी म्हणून राहत आहेत तिथले तुम्हाला ration card, light bill, Aadhaar card, PAN card, मतदान कार्ड असे काही तुम्ही देऊ शकता. तुम्हाला पत्त्याचा पुरावा देखील द्यायचा आहे. आणि शेवटचं आहे तुमचं पासपोर्ट साईज फोटो. तुमच्याकडे चार डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. तुमचा एक फोटो, पत्त्याचा पुरावा, पालकांचे आधार कार्ड आणि मुलीचा जन्म दाखला. मित्रांनो एका दिवसाच्या बाळाचं देखील तुम्ही योजना सुरू करू शकता. फक्त तुम्हाला किती भरायची आहे ते तुमच्या इन्कमवर आहे, त्या पद्धतीने तुम्ही भरायची आहेत. आता समजून घ्या तुमचे अकाउंट ओपन करून एवढे डॉक्युमेंट्स दिल्यानंतर तुमचे अकाउंट उघडले. आता मित्रांनो महत्त्वाचा विषय, हे अकाउंट उघडायचे कुठे? तर मित्रांनो तुम्ही हे अकाउंट पोस्टामध्ये ओपन करू शकता. राष्ट्रीयकृत बँक आहेत किंवा खाजगी बँकांना देखील काही बँक आहेत की त्यांना देखील याची अथॉरिटी देण्यात आलेली आहे. मित्रांनो मी तरी तुम्हाला एक माझ्या मते मी माझ्या मुलीचं ओपन करून ठेवलेलं आहे, तर मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे एकतर पोस्टात ओपन करा. पोस्टात जमत नसेल तर मित्रांनो S B I bank, bank of India, I C I C I, H D F C एवढे असे काही महत्त्वाच्या बँक आहेत मित्रांनो, याच्यात कुठेही एका बँकेत तुम्ही हे अकाउंट उघडू शकतात. आता पुढचा नियम आहे मित्रांनो, तुम्हाला हे पैसे कधी मिळतील, म्हणजे याचे जी पैसे भरलेले असतील ते त्याची पूर्ण रक्कम केव्हा मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो त्या मुलीचे जर अठरा वय कंप्लीट झालं त्यानंतर तुम्ही तिला जर चांगल्या उच्च शिक्षणासाठी तुम्ही तिला पाठवलं तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला गव्हर्नमेंट पन्नास टक्के रक्कम तुम्हाला तुम्ही भरलेल्या पैशांमधून रिटर्न करतंय, त्याच्याने तुम्ही तुमच्या मुलीचे चांगले शिक्षण घेऊ शकतात. त्याचबरोबर जर तुम्हाला पूर्ण पैसे काढायचे असतील, ही अथॉरिटी कोणाला आहे पूर्ण पैसे काढायची? मुलीला. मुलगी नसेल तर ती अथॉरिटी ही पालकांना आहे, जे अधिकृत पालक आहेत त्यांच्यासाठी आहे.
तर केव्हा बघा तुम्ही पूर्ण मॅच्युरिटी केव्हा होते, तुम्ही एकवीस वर्षापर्यंत तुमची पूर्ण मॅच्युरिटी होते. तुम्हाला पैसे फक्त पंधराच वर्ष भरायचे आहेत. पंधरा वर्षानंतर तुमचे पैसे भरणे बंद करायचे. पै पंधरा वर्ष पैसे भरल्यानंतर तुम्हाला सहा वर्ष पैसे भरण्याची गरज नाही. तुमचे जे पैसे भरलेले असतील त्याला चक्रवाढ व्याज हे सुरूच राहणार आहे. एकवीस वयापर्यंत तुमची पूर्ण मॅच्युरिटी कंप्लीट होते आणि पूर्ण रक्कम तुम्हाला मिळते. आता काही काही माणसांचं किंवा काही पालकांचं प्रश्न असेल तर सर तुम्ही या योजनेचा जो आम्ही त्या पूर्ण मॅच्युरिटी झाल्यानंतर आम्ही पैसे काढणार त्यावेळेस या मॅच्युरिटीला कर लागेल का, टॅक्स लागेल का? कारण आता कोणत्याही गोष्टीला टॅक्स हा फिक्स लागतोच मित्रांनो. पण आपल्या केंद्र सरकारने या योजनेला कोणत्याही प्रकारचा टॅक्स लावलेला नाही, झिरो टॅक्स आहे मित्रांनो. कोणत एक रुपया देखील तुमचा कट होणार नाही. तुम्ही जेवढे पैसे भरताय व तुम्हाला सरकारकडनं जेवढी चक्रवाढ व्याज मिळतंय एकत्र करून तुमची जेवढी टोटल रक्कम होणार आहे मित्रांनो तेवढी टोटल रक्कम तुम्हाला मिळणार आहे. एक रुपया तुमच्या कोणत्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही. म्हणून मी म्हणतो मित्रांनो अतिशय उत्तम प्रकारची योजना आहे. शंभर टक्के तुमच्या मुलीचे अकाउंट उघडा, याच्यात पैसे गुंतवा. मित्रांनो सर्वसाधारण माणूस देखील ही योजना राबवू शकतो. का? कारण अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे, दोनशे पन्नास रुपये वर्षाला कोणीही भरू शकतं. आता पुढचा पॉईंट बघूया की याची सुरक्षितता किंवा याचे फायदे काय. मित्रांनो पहिली सुरक्षितता आहे की याला केंद्र सरकारची पूर्णपणे मान्यता आहे, म्हणून ही शंभर टक्के सुरक्षित आहे. दुसरं बघू आपण याला आपला फायदा काय आहे की याला व्याज दर जास्त आहे, चक्रवाढ व्याज आहे. पहिले सेवन पॉईंट सिक्स होता, आता एट पॉईंट टू झालेला आहे, डबलचा फायदा आहे. तिसरं बघू पूर्णपणे टॅक्स फ्री आहे. तुमच्याला तुम्ही जेव्हा रक्कम तुमची मॅच्युरिटी कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही जेव्हा रक्कम परतावा घेणार तेव्हा तुम्हाला एकही रुपया कट होणार नाही. पूर्ण टोटल रक्कम जेवढी असेल जमा झालेली तेवढी ज-, जशीच्या तशी तुम्हाला मिळणार आहे. प्लस पॉईंट काय याचा की तुम्ही अडीचशेपासून सुरुवात करताय, दोनशे पन्नास रुपयापासून कोणीही एक अकाउंट उघडू शकतो आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे आपण या योजनेचे संपूर्ण पॉईंट बघितले, आपण सुकन्या समृद्धी योजनेचे फायदे बघितले, डॉक्युमेंट्स बघितले, व्याजदर बघितलं, लागणारे डॉक्युमेंट्स, अकाउंट कुठं उघडू शकतो, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला जर महत्त्वाचा वाटला असेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व गोरगरीब कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता यायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.